नमस्कार, मी रेणुका. News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून भेटत असतोच, पण आत्ता आपण भेटणार आहोत. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आहे जागतिक कर्करोग दिन. हा दिवस का पाळला जातो आणि त्याच दृष्टीनं कर्करोग दिनाच्या निमित्तानं किती मोठ्या प्रमाणात जनजागृती होणं गरजेचं आहे, किती मोठ्या त्रासांना त्यांना सामोरं जावं लागू शकतं आणि ते टाळण्यासाठी आपण काय बदल करणं गरजेचं आहे या सगळ्याविषयी, त्याचबरोबर Cancer पेशंटसाठी, या सगळ्या रुग्णांसाठी अनेक संस्था देखील कार्यरत असतात. त्यांच्या या सगळ्या कामाचं स्वरूप काय असतं, त्या कशा झटत असतात, याविषयी देखील आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे जागतिक कर्करोग दिनानिमित्तानं Cancer पेशंट्स एड असोसिएशन या संस्थेच्या कार्यकारी संचालिका नीता मोरे आता आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या दिवसाचं महत्व. आणि हे जाणून घेणं महत्वाचं आहे की कशा रीतीनं ही संस्था काम करत असते या तुमच्या आमच्यासारखे सगळेजणांना मदतीची असं वाटत असतं की मदत करावी, पण ती कशा स्वरूपात असावी, कुठे त्याच्यासाठी संपर्क करता येईल, या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत आणि त्या संदर्भात नीता मोरे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. नीता मॅडम नमस्कार. आपण एरवी वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भेटत आलोय, पण आजचा दिवस हा कर्करोग दिन आहे. कशा रीतीनं हा दिवस महत्वाचा आहे आणि का साजरा केला, म्हणजे याचं महत्व काय आहे ते देखील सांगा.
Cancer पेशंट एड असोसिएशनच्या तर्फे मी तुमचं खूप आभार आहे, कारण तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं या कार्यक्रमासाठी आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं हे एक अतिशय सुंदर माध्यम आहे. आज 4 February world cancer day, जागतिक Cancer दिवस समजला जातो हा. आणि ह्या माध्यमातून निरनिराळ्या स्वरूपात Cancer अवेअरनेस केला जातो. आणि हा Cancer अवेअरनेस फक्त त्या दिवसापुरता मर्यादित न राहता पूर्ण वर्षभर त्याचं काम केलं जातं त्याच्यावर. कारण फार महत्वाचं आहे, कारण आता भारतामध्ये जर बघितलं तर आपल्याकडे जो रेट आहे तर जवळजवळ आपल्याकडे ॲडव्हान्स स्टेजमध्ये जे Cancer पेशंट्स येतात ते 60% असतात. कारण त्यांना वेळीच ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे किंवा Cancer अवेअरनेस व्यवस्थित त्यांच्यापर्यंत न पोचल्यामुळे, माहिती नसते, एज्युकेशन नसतं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याकडे जे Cancer पेशंट असतात ते तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये मिळतात. म्हणून हा Cancer अवेअरनेस करणं फार महत्वाचं आहे. त्याने आपण जे Cancer वाढतोय समाजामध्ये तर त्याचं आपण रोकथाम करू शकतो. आणि त्याच्यासाठी आमची Cancer पेशंट एड असोसिएशन ही संस्था गेली 53 वर्ष कार्यरत आहे.
जसं तुम्ही म्हणालात की अत्यंत ॲडव्हान्स स्टेजमध्ये मॅडम लोकं येत असतात.
आणखीन
कशा रीतीनं याची निदान होणं कसं महत्वाचं असतं आणि त्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे याविषयी काही आम्हाला सांगू शकाल?
त्यासाठी आपण early detection of cancer screening, पूर्व प्राथमिक Cancer ची जी चिकित्सा असते ती करणं फार महत्वाचं आहे. मुळात त्यांच्यामध्ये जागरूकता पण निर्माण करणं तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा आपण त्यांना सांगतो की तुमचं चेकअप करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा चेकअप जर वेळीच झालं, प्रत्येक वर्षाला एकदा जर त्यांनी चेकअप केलं, तर नक्कीच त्याच्यामध्ये काही त्रास असेल तर त्याचं वेळीच निदान होऊ शकतं आणि इतक्या मोठ्या आजाराकडे त्यांना जाऊ शकत नाहीत ते. त्यामुळे Cancer चं जे अर्ली डिटेक्शन आहे, जे माझं डिपार्टमेंट बघतं डायग्नोस्टिक सर्व्हिसेस, आणि त्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत जवळजवळ 3,75,000 लोकांपर्यंत ऑल ओव्हर कंट्री पोहोचलेलो आहोत. आणि फार महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जर त्यांना ही फॅसिलिटी प्रोव्हाइड केली नाही तर आपल्याकडे थोडी जे ट्रीटमेंटसाठी किंवा आजारामध्ये जर हे होतं, त्याचं निदान नेहमीच लेट होतं आणि स्वतःच्या हेल्थबाबत आपण तितके कॉन्शियस नसतो. म्हणून वेळीच त्यांना जागरूकता त्यांच्यामध्ये आणून Cancer अवेअरनेसच्या माध्यमातून, Cancer स्क्रीनिंगच्या माध्यमातून हे जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा होऊन आपण जे आता जे 60% म्हणतो, जे Cancer पेशंट लेटर स्टेजमध्ये आपल्याकडे येतात, त्याचं प्रमाण खूपच कमी होऊ शकतं.
नीता मॅडम, आणि याआधी देखील आपण जेव्हा बोललो होतो तेव्हा हे प्रमाण किती घातक प्रमाणापर्यंत पोहोचलं याविषयी देखील आपण बोललो होतो. एकूणच जर समज आपण विचार केला तर किती मोठा प्रमाण आहे आणि किती प्रमाणामध्ये या सगळ्या रुग्णांना त्याचा त्रास जाणवतो आहे.
हो.
कारण कर्करोग म्हणजे अक्षरशः अंग पोखरून टाकतो, इतक्या म्हणजे इतका भयंकर त्रास त्यांना होतो. केमोथेरपी अशा सगळ्या त्रासांना देखील त्यांना सामोरं जावं लागत असतं.
नक्कीच, कारण Cancer ची जी ट्रीटमेंट आहे ही इतर ट्रीटमेंटपेक्षा अतिशय महागडी ट्रीटमेंट आहे. सर्वसामान्य माणसांना न परवडणारी आहे, कारण स्वतःचं घर चालवणं पण काही जणांना कठीण असतं. मग Cancer सारखा आजार झाल्यावर त्या ट्रीटमेंटला सामोरं जाणं, किमोथेरपी आणि तितक्या फॅसिलिटीज पण अवेलेबल नाही, त्याची माहिती पण लोकांना नसते आणि कुठे मदत मिळते ह्याचीही माहिती नसते. मग ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपण जर त्यांना वेळीच जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेला त्या त्या ठिकाणी जर ते सेंटर्स ओपन असेल, आमच्यासारख्या संस्था आहेत, तर त्यांची जर त्यांना माहिती असेल तर नक्कीच याच्यावर रोकथाम होऊ शकतं आणि आपण त्यांना त्यांच्या ह्या आजारातनं बाहेर काढू शकतो. पण काय होतं, ती माहिती कळेपर्यंत वेळ गेलेली असते आणि लोकांना जेव्हा ट्रीटमेंट Cancer म्हटलं की खूप घाबरलं जातं, म्हणजे आपण Cancer झालो असं त्यांना समजलं जातं. आणि हॉस्पिटल्समध्ये इतकं ऑल ओव्हर कंट्री, आपल्या भारतामध्ये जी हॉस्पिटल्स आहेत, Cancer ट्रीटमेंट सेंटर्स आहेत, तिथे फक्त भारतातूनच नाही तर एशिया कंट्रीजमधून लोक येत असतात. त्यामुळे हॉस्पिटलवर असणारा लोड हा खूप मोठा असतो आणि त्या उपर त्यांना जी मानसिकता असते आपली की एका पेशंटला जर Cancer झाला तर पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि त्याच्या कारण पहिला प्रश्न असतो पैशाचा आणि कुठे ट्रीटमेंट घ्यायची ह्या गोष्टींचा विचार केला जातो आणि ते फार कठीण होऊन जातं. मग ह्याच्यासाठी आमच्यासारखी संस्था Cancer पेशंट एड असोसिएशनचे आमचे काउन्सिलिंग सेंटर्स आहेत, जे निर्णय हॉस्पिटल्समध्ये आमचे व्हॉलंटियर्स काउन्सिलिंग करतात. तर आमच्या जे बूथ असतं तिथे जर जाऊन त्यांनी सगळ्यांनी म्हणजे लोकांनी जर विचारलं तर त्यांना त्याच्याबद्दल माहिती मिळू शकते. निर्णय फक्त आमच्याच ऑर्गनायझेशन नाही, तर आमच्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून इतरही ऑर्गनायझेशनची की जेणेकरून त्यांना पूर्ण ओव्हरऑल मदत मिळू शकते. तर ह्या गोष्टीचं खूप लोकांनी जागरूकतेने विचार करायला पाहिजे. Cancer झाला म्हणून घाबरून जायचं नाही. त्याचा सर्वांगीण विचार करूनच मग त्या ट्रीटमेंटच्या मोड ऑफ ट्रीटमेंटकडे गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आजकाल हॉस्पिटल्समधनं बरेच फॅसिलिटी अवेलेबल्स आहेत.
बरोबर आहे. अनिता मॅडम, आणि तुमच्यासारख्या ज्या संस्था काम करत असतात, तुमच्या संस्थांचं कामाचं स्वरूप नेमकं काय असतं आणि जर कोणाला मदत करायची असेल किंवा कोणाला जर वाटत असेल की आपण या रुग्णांसाठी काही करू शकतो का, तर कोणकोणत्या पद्धतीची मदत आपण या रुग्णांपर्यंत पोहोचवू शकतो?
आमची Cancer पेशंट एड असोसिएशन ही संस्था गेली 53 वर्ष गरीब आणि गरजू रुग्णांसाठी काम करते. आम्ही टोटल मॅनेजमेंट ऑफ Cancer वर काम करतो. अवेअरनेस टू रिहॅबिलिटेशन म्हणजे जनजागृतीपासून त्यांचं पुनर्वसन होण्यापर्यंत काम केलं जातं. डिपार्टमेंट आमची 5-6 डिपार्टमेंट्स आहेत. जसं डायग्नोस्टिक सर्व्हिस आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही भारतभर Cancer अवेअरनेस आणि अर्ली डिटेक्शन ऑफ Cancer स्क्रीनिंगचं काम करत असतो. त्या माध्यमातून मी आता सांगितलं तुम्हाला 3,75,000 लोकांचं चेकअप झालेलं आहे. जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त Cancer अवेअरनेस आम्ही दिलेले आहेत. निरनिराळ्या schools, colleges, offices, residential areas, factories, जिथे जिथे आम्हाला शक्य आहे तिथे तिथे आम्ही हा प्रसार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे सेंटर्स आहेत तिथे फ्री फॅसिलिटी पेशंट्सना मिळते. निरनिराळ्या इन्व्हेस्टिगेशन्स पण आम्ही कॉर्पोरेट स्पॉन्सरशिप मिळवून त्यांच्या माध्यमातून त्या आम्ही फ्री पेशंट्सना दिल्या जातात. दुसरं आहे आमचं पेशंट केअर डिपार्टमेंट, ज्याच्या माध्यमातून आमच्या Cancer पेशंट्सना मदत मिळते. आम्ही अवेअरनेस, अर्ली डिटेक्शन जे हे करतो, तर त्या माध्यमातून आम्हाला बरेच Cancer पेशंट्स मिळतात. ते आम्ही आमच्या Cancer पेशंट केअर डिपार्टमेंटला रिफर करतो आणि त्यांच्याकडनं ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आम्ही आतापर्यंत प्रोव्हाइड करत होतो बिफोर कोविड. मेडिसिनल हेल्प त्यांना दिली जाते. आमच्याकडे ॲडॉप्शन स्कीम आहे, त्या माध्यमातून पूर्ण वर्षभर त्या Cancer पेशंट्सना मदत मिळते. काउन्सिलिंग आहे, कारण एखाद्या पेशंटला जर Cancer झाला तर त्याची पूर्ण फॅमिली उद्ध्वस्त होते, तर त्यांना पुन्हा त्या Cancer पेशंट्स बरोबर त्यांना सामंजस्याने, धैर्याने कसे ते उभे राहतील आणि इतर गोष्टींचा त्या पेशंट्सच्या, कारण त्यांना फायनान्शियल सपोर्टची गरज असते, मानसिकता खचलेली असते, या सगळ्यांचा विचार करता आमचे काउन्सिलर्स त्यांना काउन्सिलिंग करतात आणि त्यांना पुन्हा त्याच खंबीरपणे उभं करतात आणि Cancer पेशंट्सना त्यांच्या पेशंट बरोबर राहण्याची त्यांना मदत होते. नंतर बऱ्याच प्रकारे म्हणजे जी गरज आहे आमच्याकडनं कुठलाही एकही पेशंट असा गेलेला नाही की त्याला एकही हेल्प आमच्याकडनं मिळालेली नाही. आम्ही ओव्हरऑल मदत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यासाठी मी तर आज अपील करेन ह्या माध्यमातून तुमच्या की जास्तीत जास्त लोकांनी पुढे यावं, कारण Cancer ची ट्रीटमेंट ही अतिशय महागडी आहे. 5 ते 10 लाखाचा खर्च हा कुठेही गेलेला नाहीये. It's depend on आणि त्याच्यापेक्षाही जास्त होतो. किंवा पेशंटचे जे प्रोग्नोसिस रिपोर्ट असतो, कारण तुम्हाला सांगितलं लेटर स्टेजमध्ये पेशंट्स येत असतात, मग त्यावेळेला त्यांची ट्रीटमेंट पण तितकीच कॉस्टली होत असते. अशा माध्यमातून आमचे पेशंट केअर डिपार्टमेंट हे करतात. आम्ही रेशन पॅकेट्स देतो प्रत्येक महिन्याला पेशंट्सला. म्हणजे काय होतं की मेडिसिनसाठी त्यांना खर्च येतो, त्यांना बाकीचा ओव्हरऑल खर्च जर त्याच्यातनंही काही वाटा जर आम्ही उचलला तर तो आम्हाला हवा असतो. आणि जितकी मदत करणं शक्य आमच्या डोनर्सच्या माध्यमातून, कॉर्पोरेट स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून आम्ही त्यांना करायचा प्रयत्न करत असतो. आमचं रिसर्च सेंटर आहे की जिथे HPV आणि HPV vaccination आता मी गर्ल्स चाइल्डला दिलंय, जवळजवळ 12,000च्या वरती आम्ही HPV vaccination या मुलींमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर केलेलं आहे.
अगदी.
HPV testing म्हणजे Cancer, सर्व्हायकल Cancer, गर्भाशयाचा मुखाचा जो Cancer आहे त्याचं निदान व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कारण वेळीच जर त्या पॉझिटिव्ह केसेसना आपण जर फॉलोअप दिला आणि त्यांना बोलवलं तर त्यांना सर्व्हायकल Cancer पासून आपण दूर ठेवू शकतो. तर त्यासाठी आमची लॅब आहे आणि आमच्या कार्यरत आहे. मिस्टर वायके साहेब चेअरमॅन आहेत, त्यांनी ही ऑर्गनायझेशन 53 वर्षापूर्वी एक खूप मोठं इच्छा हे करून ती काढलेली होती आणि आज त्याचं एक वटवृक्ष झालेलं आहे. नॅशनल, इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 200 च्या वर पेपर प्रेझेंटेशन केलेलं आहे. इंटरनॅशनली नोन ऑर्गनायझेशन मिसेस सप्रूंच्या अंडर ही झालेली आहे. तसंच आमचं रिहॅबिलिटेशन सेंटर आहे जिथे आम्ही Cancer पेशंट्सना आणि त्यांच्या फॅमिलीजना काम देतो. कारण Cancer झालं म्हणून Cancer नाही, परत तुम्ही तुमच्या तितक्याच आत्मविश्वासाने पायावर उभे राहून आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकता. हा आत्मविश्वास आम्ही त्यांच्यामध्ये निर्माण करतो. आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ 30,000 पेक्षा जास्त पेशंट्सना रिहॅबिलिटेट केलेलं आहे, त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. तर अशा प्रकारे Cancer पेशंटची कार्य चालतं आणि आमचे सेंटर दिल्ली आणि पुणेला पण आहे. मुंबईमध्ये 3 सेंटर्स आहेत की जिथून आमच्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालत असतात.
अगदी. नीता मॅडम, म्हणजे तुमच्या या सगळ्या संस्थेचं कार्य तर आपण बघितलं, पण गेल्या काही दिवसांमध्ये जसं तुम्ही म्हणा की 53 वर्षांपासून ही संस्था कार्यरत आहे, की तुम्ही या सगळ्याविषयी जेव्हा अभ्यास करत असता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही काळामध्ये Cancer चं प्रमाण वाढतंय का? आणि तसं असेल तर त्याची कारणं काय तुमच्या या सगळ्या अभ्यासातून समोर आली आहेत?
नक्कीच वाढतंय आहे Cancer चं प्रमाण, की पूर्वी आम्ही जेव्हा, आता मी एक प्रोस्टेट Cancer बद्दल म्हणेन, पूर्वी आम्ही जेव्हा कॅम्प्सना जात होतो हार्डली आम्हाला पेशंट्स मिळत होते. पण आता जर तुम्ही बघाल तर प्रोस्टेट Cancer चं प्रमाण वाढलेलं आहे. पुरुषांमधली काय होतं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आजाराबद्दल असलेली मानसिकता, म्हणजे आपण त्या आजाराबद्दल केलेलं दुर्लक्ष, let go जो ॲटिट्यूड आहे आपल्या लोकांमध्ये, तो त्याच्यामुळे हे आजार वाढत जातात. फक्त Cancer च नाही तर मी बघितले बाकीच्या पण आजारांमध्ये कितीतरी आमच्याकडे पेशंट्स येतात, त्यांना बीपी आहे, हाय बीपी आहे, हे आमच्या Cancer चं जे चेकअप असतं त्याच्यामध्ये निदान होतं आणि मग त्यानंतर ते ट्रीटमेंटकडे जातात. म्हणजे आपण दुर्लक्ष करतो आपल्या शरीरावर आणि कुठल्याही प्रकारे शरीराला प्राधान्य न दिल्यामुळे हे आपण आजाराला हे करतो. आणि तंबाखूचं प्रमाण जे जितकं वाढलेलं आहे त्याच्यामुळे जवळजवळ 60% हे Cancer मध्ये वाढ झालेली आहे. आणि पेशंट्स तुम्ही बघाल तर वेळीच आता काय होतं, आम्ही जेव्हा ENT checkup करतो त्यावेळेला जेव्हा तोंड उघडलं जातं त्यावेळेला आम्हाला कळतं की ह्या व्यक्तीचं तोंड पण उघडत नाहीये, कारण तंबाखू सेवनामुळे जी एक अशी स्टेज येते, सबम्युकोजल फायब्रोसिस त्याला SMF म्हटलं जातं, आणि त्या स्टेजमध्ये जर तुम्ही तोंड उघडू शकत नसाल, फक्त 2 बोटं शिल्लक राहील, तर पुढे जाऊन नक्कीच त्यांना Cancer होण्याचा धोका राहतो. मग ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि वेळीच त्याचं निदान न झाल्यामुळे इतक्या मोठ्या आजाराला आमंत्रण देत असतो. तर ह्याच्यासाठी आम्ही माझं सगळ्यांना सांगणं आहे, कुठलाही आजार असो, कुठलाही त्रास असो, त्याचं वेळीच निदान व्हायला पाहिजे, वेळीच त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे, तरच आमच्यासारख्या संस्था तुम्हाला, कारण आम्हाला वाटतं प्रत्येक स्त्रीचा आणि प्रत्येक पुरुषाचा जीव वाचवणं हे आम्हाला आवडेल, कारण जर ते वेळीच आमच्याकडे आले तर. Early detection of cancer screening हे तुम्हाला खूपच चांगल्या लाईफस्टाईलकडे घेऊन जाऊ शकतं. आणि तुम्ही ते प्रत्येकाने वर्षातून एकदा वेळ काढून आपली जर चिकित्सा केली चांगल्या डॉक्टरांकडे, मी नाही सांगणार की तुम्ही कुठेही जाऊन करा, पण त्या त्या विषयाचे जे तज्ज्ञ असतात त्यांच्याकडे जाऊन जर तुम्ही चिकित्सा केली तर नक्कीच तुम्हाला तुमचं आरोग्य हेल्दी राहील. आणि एक व्यक्ती जर घरातली हेल्दी असेल तर पूर्ण कुटुंब हेल्दी राहू शकतं.
अगदी महत्वाचं तुम्ही म्हणालात नीता मॅडम, कारण जसं तुम्ही म्हणताय की काही जण म्हणजे पूर्ण आरोग्य तपासणी करत नाहीत आणि जेव्हा अशा पद्धतीच्या समस्या त्यांना जाणवतात तेव्हा कळतं की याचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि त्याचा त्यांना किती पुढे त्रास होऊ शकतो.
म्हणून
आणि जसं तुम्ही म्हणालात की कुटुंबाची ताकद देखील यामध्ये जात असते आणि कुटुंबावर देखील हा एक मोठा घाला असतो की आपल्याच एखाद्या घरातल्या व्यक्तीला जेव्हा असा त्रास होतो तेव्हा अख्खं कुटुंब देखील उद्ध्वस्त होत असतं आणि त्यासाठी तुमच्यासारख्या संस्था सतत कार्यरत आहेत. तर आज तुम्ही आमच्याशी बोललात आणि संवाद साधलात आणि तुमच्या संस्थेविषयी आणि इतरही आम्हाला मार्गदर्शन केलं, माहिती दिलीत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढे देखील तुमच्या संस्थेला आणखीन यश मिळत राहू अशासाठी, म्हणजे उभारी देण्यासाठी रुग्णांना, असं मी म्हणेन, जेणेकरून इतक्या मोठ्या प्रमाणात मदत तुम्ही पोहोचवत आहे, खरंच अतुलनीय असं कार्य म्हणावं लागेल. Thank you so much Neeta madam.
Thank you so much Renuka. Thank you.
फेसबुक लाईव्हमध्ये आज आता आपण बोलत होतो की कशा रीतीनं महत्त्वाच्या संस्था यासाठी कार्यरत आहेत. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्याचं त्यांनी सांगितलं की महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेताय का आणि त्यासाठी तुम्ही वार्षिक तुमची तपासणी देखील करताय का, हे देखील अत्यंत महत्त्वाचं त्यांनी आता सांगितलंय. त्यामुळे आपल्या सगळ्यांनीच याबद्दलची खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. आता फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये आता इथेच थांबतोय आणि तुमची काळजी घ्या. बातम्यांच्या अपडेटसाठी पहा फक्त news18 lokmat. नमस्कार.